कशात आहे?
खाली.
खालनं बघा, दिसतोय का?
हाय हाय दिसतोय, थोडा दिसतोय बघा आपला, पण ते नक्की काय कळना.
काय आहे रे? काढलास का?
ए ट्रिंकेट आहे, ट्रिंकेट आहे, ट्रिंकेट.
मला व्हिडिओ पाठव.
तर नाही नाही, ट्रिंकेट म्हणायचं, तस्कर binvishari असतो.
दहावी नाही ना?
मोबाईल दे इकडे.
कुठलं कुठलं नाव आहे? नाव काय आहे?
नाव काय?
तस
Common trinket snake, मराठीमध्ये तस्कर नावानं ओळखला जातो हा साप. सरासरी बघा binvishari,
विषारी आहे का हा?
चावत नाही, चावत नाही.
binvishari.
नाही चावत, अजिबात चावत नाही.
अरे यार.
binvishari saap आपण असं पकडतो, विषारी saap असं पकडत नाही.
हा.
चावत नाही असं नाही, चावतो पण त्यात विष नसतं.
हा.
ते ह्याचे चावण्याचं प्रमाण कमी आहे.
आणि चुकीच्या पद्धतीने पकडलं तर खाऊ शकतो.
ओके.
याची सरासरी लांबी बघा 5 फुटापर्यंत वाढतो.
ओके.
आणि
जवळ येऊन
असू दे, असू दे, असू.
अहो नाही नाही, अहो इथं थांबा थांबा थांबा, माहिती सांगतोय, घाबरू नका, जवळ या तुम्ही.
अहो थांबा थांबा, माहिती सांगायला लागले ते ऐका. हां.
तर बघा मित्रांनो, आपण आज गावरान तडका कराड रोडला या ठिकाणी आलेलो आहे बघा. तर एका एसीच्या पाठीमागं, कूलरच्या पाठीमागं हा कॉमन ट्रिंकेट स्नेक म्हणजेच तस्कर जातीचा बघा, अतिशय युनिक म्हटलं तर चालेल, कारण याच्यावरची डिझाईन जर तुम्ही बघितली अगदी युनिक, म्हणजे दागिन्यासारखी त्याच्यावरती डिझाईन आहे बघा. तुम्ही बघू शकता या ठिकाणी दागिन्यासारखी डिझाईन आहे. आणि बघा की जर विटोळ घालून बसलेला असला जर हा saap, तर दोन saap असल्यासारखा भासतो. का? कारण अर्ध्यापर्यंत डिझाईन असत्या आणि अर्ध्यापासून वेगळा रंग आहे बघा, चॉकलेटी कलरचा एकसारखा पट्टा होत गेल्यासारखं त्याची डिझाईन आहे बघा. त्याच्या डोळ्याच्या पाठीमागच्या बाजूला एक काळी तिरकी रेषा सुद्धा असते. त्याचं डोकं आहे ते तपकिरी रंगामध्ये निमुळत आहे. मानेवरती दोन काळ्या उभ्या रेषा आहेत बघा.
अरे बाबा.
अर्ध्यापासून डिझाईन आहे आणि अर्ध्यापासून चॉकलेट कलरचा पट्टा आहे. आणि बघा की सरासरी बघा 5 फुटापर्यंत वाढणारा हा binvishari सर्प आहे. या सापापासून माणसाला कोणत्याही प्रकारचा धोका होत नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे हा जर saap आला तर लोकांना मण्यार वगैरे वाटतो. कशामुळं? पट्टे बघून, त्याच्यावरची डिझाईन वगैरे बघून, पट्टे बघून लोक घाबरतात, पण कुठल्याही प्रकारची काळजी करायची काही गरज नाही. बघू शकताय 5 फुटापर्यंत वाढणारा हा binvishari सर्प आहे. अधिकतम लांबी याची 5 फूट असते बघा. सरासरी बघा 2.5 ते 3 फूट असतो. आपण आता याला बरणीमध्ये पॅक करून सुरक्षितपणे निसर्गात सोडून देण्याचं काम करूया.
लाईट लागली, लाईट लागली.
हल नको.
इकडे इकडे.
बघा मित्रांनो, आपण थोड्या वेळापूर्वी पकडलेला बघा Common Trinket Snake म्हणजेच taskar जातीचा जो saap होता, तर तो आता आपण सुरक्षितपणे निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडतोय बघा. तर तो कशा पद्धतीनं बाहेर आलेला आहे बघू शकताय. तर तो अगदी सुरक्षितपणे निसर्गाच्या सानिध्यामध्ये निघून चाललेला आहे. तर बघा मित्रांनो की कशा प्रकारे तो निसर्गात गेलेला आहे. तर अजून आपल्याकडं दोन saap आहेत आणि ते सुद्धा आपण या ठिकाणी सोडणार आहोत बघा. तर बघा तो saap गेलेला आहे. तर आता आपण दुसरा saap सोडण्यासाठी सुरुवात करूया. तर बघा हा इंडियन स्पेक्टिकल्ड कोबरा आहे, त्यानं काहीतरी खाल्लेलं आहे बघा, पाठीमाग आपल्याला दिसतंय. तर बघा गव्हासारखी त्वचा असते बघा, म्हणून त्याला गेवण म्हणलं जातं हिंदीमध्ये. आणि कसं आहे की हा saap आहे गेवण आणि चावला की असतं भावकीला जेवण, त्यामुळे थोडासा जास्त आपल्याला काळजी घ्यावी लागते. बघू शकताय फाना वगैरे तो दाखवतोय. तर त्याला आता आपण सोडतोय फॉरेस्टमध्ये. तर कशा पद्धतीने तो जातोय बघा, त्याच्या पद्धतीने तो निघून जाईल. तर बघू शकताय त्याच्या फाण्याच्या पाठीमागची डिझाईन आपल्याला या ठिकाणी दिसते थोडीशी बघा, त्यालाच आपण मोडलिपीतला धासांक म्हणतो. बघू शकताय तो आपल्या हलत्या हाताकडं तो बघतोय आणि आपल्याला वॉर्निंग देण्याचं काम करतोय. तर आपण कुठल्याही प्रकारचा त्याला लय त्रास देणार नाही, कारण जर त्याला जास्त त्रास दिला तर तो खाल्लेलं भक्ष्य बाहेर काढू शकतो, म्हणून त्याला कुठल्याही प्रकारचा आपण त्रास देणार नाही. तर तो लवकर जाणार पण नाही, त्याला आता आपण घालवण्याचा प्रयत्न करूया. बघा तो कशा पद्धतीनं जातोय, आता घालवायचाच आहे त्याला, कारण हा saap विषारी आहे आणि ताबडतोब जावावं हे आपण अपेक्षा करतोय. आणि तो अगदी सुरक्षितपणे निसर्गाच्या सानिध्यामध्ये निघून गेलेला आहे. बघू शकताय आपण त्याला कुठल्याही प्रकारचा त्रास देणार नाही. तसंच बघा अजून एक आपल्याकडे स्पेक्टिकल कोबरा आहे, तो थोडा मोठा आहे, त्यामुळं याला आपण लवकर पटकन सोडलं तर हा सुद्धा saap लगेचच निसर्गाच्या सानिध्यामध्ये निघून गेलेला आहे. आता आपण अजून एक स्पेक्टिकल कोबरा, तो पण विषारी आहे, तर त्यालाही आता आपण या ठिकाणी सोडणार आहे. तर बघा मित्रांनो की आपण हा इंडियन स्पेक्टिकल कोबरा हा सुद्धा अतिशय विषारी आणि थोडासा मोठा आहे. तर हा जो कोबरा आहे तर आपल्याला विवेक भैया भिंगारदेवे यांनी बघा सोडण्यासाठी लगेचच दिलेला आहे बघा मित्रांनो. तर याला सुद्धा आपण आता अगदी सुरक्षितपणे सोडणार आहे. तर तो लक्ष देऊन बघतोय. तर बघा की हलती वस्तू बघूनच saap हे करत असतात बघा. तर घाबरून जाऊ नका कोणी सुद्धा, तो फणा आपटतोय म्हणजे की आपल्याला चावण्यासाठी प्रयत्न करतोय, परंतु लक्षात घ्या सापांना मोकळी जागा मिळाली की saap थांबत नसतात, लगेचच पळून जातात, लक्षात घ्या.
ज्या वेळेला पळायला जागा नसते त्याच वेळेला saap अटॅक करू शकतो आधी वॉर्निंग देऊन. तर बघा मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी 3 saap आपण सोडलेले आहेत अगदी सुरक्षितपणे निसर्गाच्या सानिध्यामध्ये. आणि जर तुम्हाला काही शंका वगैरे मनामध्ये असतील तर मला कमेंटद्वारे कळवा. तर बघा, आपले चुलत बंधू प्रसाद सूर्यवंशी हे सुद्धा आपल्यासोबत उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा आपल्या चॅनलतर्फे मनापासून धन्यवाद बघा मित्रांनो. आणि बघा, आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन बटन दाबून ऑलचं ऑप्शन क्लिक करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन सापासोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी दक्षता घ्यायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.